Good morning guys, मी Shakuntala Bangale. नमस्कार. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल आणि ठीकच राहायचं. तर आज तुम्हाला म्हणजे शेतातलं जे तुम्ही म्हणजे कमेंट केलं ना आम्हाला की शेतात त्या लाईटच्या खाली जी किडं येतात आणि त्या किड्यांसाठी ते कागदाला दोन्ही साईडला तेल लावून ते कागद लावायचं तिथं. ते माझ्या पण लक्षात होतं, पण अचानक ह्या कामाच्या गोंधळात ना ते विसरूनच गेले मी. आणि ज्या वेळेला जाईल तिथं त्यावेळेलाच लक्षात येतं आहे. आता नंतर जर कधी गेलो ना आम्ही राहायला तर त्यावेळी आम्ही तसंच करणार आहे. कागद जे तुम्ही म्हणलाय ना आयडिया ती छान आहे. आणि पहिली लोकं तशीच करायची, सगळेजण अशी लाईटच्या जवळ ना ते हे लावायची, आपलं तेल लावून कागदाला चिटकवायचे, म्हणजे ते किडं सगळे तेलाला चिटकतात, त्या कागदाला चिटकतात. आणि ती चांगला आयडिया आहे. पहिल्या लोकांचं जे आहे तेच जुनं ते सोनंच आहे. आणि त्याबद्दल तुम्ही एवढं सांगितल्याबद्दल धन्यवाद. आणि आमचं कसं असतंय, आणि एक अजून एक कमेंट आली होती नागपुरासनं, हरभरा आणि गहू काढलं म्हणून सांगितलं त्यांनी. पण आमचं कसं झालं तुम्हाला सांगते, आम्ही का काढलं नाही अजून, आम्ही पाणी तर बंद केलं आहे दोन्हीचं पण, पण आम्ही काढलं नाही. म्हणजे आम्ही एक महिना दीड महिना लेटच लावलं आहे, का की तिथं जरा पाणी होतं ना शेतात, शेतात पाणी असल्यामुळं काय केलं म्हणलं आता थोड्या पाणी वाळल्याशिवाय आपल्याला काय करताच येत नाही. म्हणून ट्रॅक्टर पण जात नव्हता त्यात, एवढं चिखल आणि म्हणजे खाली रुतायचं चिखलात गाड्या. मग ते चिखल सगळा वाळल्यानंतर का नाही मग आम्ही पेरणीची जुळणी केली आणि पेरणी केली गहू आणि हरभरा. त्यामुळं जरा लेट झाल्यामुळं म्हणलं, आणि आपल्याला पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा असताना पहिल्यांदा असलं ना तर काय अनुभव नसतो या. पण आम्ही कसं अनुभवासाठी खास लावलं, नामध्ये जमा धरून लावलं, पीक येऊ दे ना येऊ दे, पण करूया म्हणलं, प्रयत्न तर करूया. आणि प्रयत्न केले की आपल्याला कळते की ही कधी लावत्यात, कसं लावत्यात आणि किती महिन्याने येतं, किती पाणी घालायचं, कसं कसं त्याला बघायचं, काय औषध घालायचं, हे सगळं आपल्याला अनुभवासाठी म्हणलं चला लावून बघूया, पहिल्यांदाच आहे पण बघूया म्हणलं. तर म्हणून आम्ही काय केलं, पहिल्यांदाच होता आणि पहिल्यांदाच प्रयत्न केला आणि पीक तर दिसतंय तुम्हाला चांगलंच, व्हिडिओत बघितलंच असताल तुम्ही, तर चांगलं आलं आहे. पण आता काढल्यानंतर तुम्हाला आणि एकदा दाखवणार की किती आलं आहे गहू, किती आलं आहे हरभरा, किती आला आहे आणि चांगला आला आहे का नाही आला आहे. तुम्ही पण बघितल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कमेंट केल्याबद्दल नागपुरातनं कमेंट केली होती की आमचा हरभरा आणि गहू काढला आहे आणि आमचा एक महिना लेट झाल्यामुळं आम्ही काढला नाही, तर तुम्ही कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. अजून एक एवढी मोठी कमेंट केलेली आहे, तर एवढं आमच्यासाठी एवढं म्हणजे तुम्ही प्रेम देताय आणि तुमचं प्रेम आणि कमेंट एवढा मोठा मोठा करून ना एक पैसे देऊन पण एवढा आनंद मिळणार आहे, एवढा आनंद आम्हाला पण झालेला आहे. छान वाटलं एवढे मोठी कमेंट केल्याबद्दल. आणि तुम्ही म्हणला ना की शेती बघत बघत आम्ही हे, तर कसं आहे माहिती आहे का, आपल्याला आपण कधीच म्हणजे आईच्या पोटातनं कोणच शिकून आलेलं नसते, पण शिकायसाठी मिळते आणि आपण केलं तर आपल्या मुलांना पण त्यांना म्हणजे त्यात आवड निर्माण होईसाठी आम्ही आपलं नवीन नवीन प्रयत्न करत राहतो. नवीन नवीन गोष्टीचा, नवीन नवीन छान छान कामाचा, कुठलंही काम असू द्या, सगळं काय आईच्या पोटातनं शिकून आलेलं नसतं. ते कसं आहे, आपण आपल्याला केल्याशिवाय आपण शिकणारच नाही आणि आपण नाही शिकलो तर आपली मुलं काय शिकतील. त्यामुळं आम्ही काय केलं, शेती घेतल्यानंतर सगळी शेती दुरुस्त केली आणि चांगले केल्यानंतर पाण्याची जुळणी पहिलं केली आणि त्यानंतर शेतीचं सगळं व्यवस्थित करून पेरणीचं सगळं म्हणजे हे केलं. आणि काही येतच नव्हतं आम्हाला आणि अजून पण काही येत नाही, पण आम्ही प्रयत्न करत राहतोय. आणि तुम्ही छान बोलला म्हणजे की तुम्ही एवढं करताय हे करत करत, तर भारी वाटलं, एकदम मस्त वाटलं आणि त्याबद्दल तुम्हाला पण धन्यवाद. तर चला आता हां मस्त आहे पालक बघ आपली घरातली.
हं.
याला नाही माती असले तरी काही नाही.
मातीचे दुसरे होते ते पुसून काढले मी हाताने.
अगं म्हणून हाय लय आहे अजून.
नाही नाही, पांढरे पान आहेत.
अगं हे आहे की, थांब थांब, असं नसतं म्हणून त्यातली काढायची ग चांगलं चांगली. आहे की कुठं आहे ते?
म्हणजे सगळी खिडकी आणि पांढरे पान आहेत बघ की, हे बघ.
नाही ती काढायची की. अगं हे चांगलं पान आहे, हे बघ दिसते का? हे जराच तोडायचं असतं असं. हां हे चांगलं चांगलं पान घ्यायचं. हां ते खराब टाकून दे.
सगळी लय खिडकी आहेत आता खाली.
खराब टाकायचे. हां हे काय आपल्या किचन वेस्टमध्ये जातं आहे. एखादा पाला जादा असला ही बघ, हे पान चांगलं वाटतं.
नाही, काय पांढऱ्या रेषा आहेत.
किडा आहे. हां हां हाय. हे बघा, हे असं रेषाची पानं का नाही आम्ही टाकून देतोय. आणि हे बघा किडलेली शेतातली.
क्लीन पानं घ्यायची हाय भरपूर.
हां भरपूर नाही आहे की, मला हे दिसलं नाही ना आधीचं पान तेवढं चांगलं दिसलं एक.
लय खिडकी
नाही असं टाकायचंच. तर हे बघा भाजी, हां भाजी निवडताना आम्ही असं पिकलेली पानं, ही अशी किडलेली पानं, ही अशी रेषेची पानं तर कधीच घ्यायची नाही.
थोडं कमी झालं चालतंय पण.
आपलं मेथी आणि पालक सगळ्या भाज्यांवर ही अशी रेषा असतात ना, आळ्या असतात त्याच असतात त्या. तुम्ही उघडून जर बघितलं ना तर ह्यात पिवळी आळी निघत्या बघा ह्या रेषातनी. तर तुम्ही कधी पण ट्राय करू शकता. तर हां हे बघा, तर असं भाजी निवडताना हे सगळं लक्षात ठेवायला म्हणजे लक्षात ठेवलं पाहिजे आहे की भाजीचं पानं कशी निवडायची. आपण काय करतोय, भाजी कमी होईल म्हणून आपण जास्तीत जास्त घ्यायला जातोय, पण त्यात आळ्या असतात आणि आळ्या असल्यामुळं हे आपल्या जेवणात नाही गेल्या पाहिजे. त्यामुळं आपण भाजी कमी झालीच चालत्या, पण चांगली निवडून घ्यायची. हे बघा आता ह्याला काय नाही, क्लीन आहे आणि एकदम शेतातले असल्यामुळं काय टेन्शन नाही आहे. आणि औषध तर आम्ही बिलकुलच मारलं नाही भाजीवर, त्यामुळं छानच आहे. आणि तुम्ही पण पालकची भाजी जर कुंडीत पण लावली ना तरी त्या तर आणि म्हणून म्हणून ते टाकते ह्याच्यात आणि हे झाकतात ह्याच्यावर. भात काढून घेते पातेल्यात आपल्या मधल्या काय, मग मी लावते. हा दोन ह्याच्यावर टाक ना.
लावून घेते घेता काढून.
तर चला आता ते आजोबा आल्यात ना, तिथं सगळं ती पाईपा फुटल्या त्या नळाच्या. तर म्हटलं जरा पाणी आणि आपलं चहा देऊन या. तर ते बघा चहा घेतलाय. चहा पितात का नाही मला माहीत नाही, पण आपल्या अंदाज मी घेतलाय. तर चला आता तिकडं बाहेर जाऊन देऊन येऊया ह्यांना. मी आपल्या टेरेस गार्डनवर पण आजी एवढ्या एवढ्या भाज्या काढायची मी, पालकची, मेथीची. तर तुम्ही पण ट्राय करू शकता. आणि पालक अशी भाजी आहे की बी टाकलं का नाही, पालक अशी आपल्याला वरच्यावर मिळणारच मिळणार घरात खायला. आज सकाळचं जरा काम भरपूर आहे, तुम्हाला बाहेरचं दाखवते काय चाललंय. ते पाण्याची पाईप फुटल्या ना, तर पाण्याची पाईप फुटल्यामुळं तिकडं माणसं आल्यात रस्त्याचं काम करायला, तर ते तुम्हाला दाखवते. हे पाईप फुटल्यामुळं ना हे पाणी बघा किती वाहतंय आणि त्यामुळं काय होतंय, टाकी कमी भरत्या, लवकर भरत नाही, टाकी भरत नाही, वर आपल्याला घरात पाणी पोचत नाही. म्हणून आता ही माणसं आणल्यात बोलवून आणि त्यांनी करणार आहेत हे बघा सगळं. तर किती बघा पाणी, रोज एवढं पाणी वाहतंय. आणि ती रस्ता तसा असल्यामुळं काय झालंय, नवीन रस्ता असल्यामुळं हे सगळं फुटून सगळं वाया जातंय पाणी. ते दोन तीनदा पाईप जोडल्या, पण दोन तीनदा पाईप फुटली. मग आता हे खोल पाईप उकरून घेणार खोल रस्त्यानं आणि मग खोलच पाईप चांगली डबल पाईप घालून फिट करून घेणार सगळं. म्हणजे पाणी गळायचं कमी होईल. आणि पाणी उन्हाळ्यात किती अनमोल असतं हे तुम्हाला माहीतच आहे. उन्हाळ्याचं पाणी आपल्याला किती कमी पडतं आहे, तर पाणी वाया पण गेलं नाही पाहिजे आणि आपल्याला पाणी पण मिळलं पाहिजे व्यवस्थित, घरात पोचलं पाहिजे टाकीत नाही. तर त्यासाठी हे सगळं प्रयत्न चालू आहे. 8-10 दिवस झालं चालू आहे. आज येत्याल उद्या येत्याल, तर आज कंप्लीट चालू केले काम. आता बघूया किती वाजता कंप्लीट होतं आहे आणि तुम्हाला नक्की नंतर दाखवूया कसं कसं करतात. हे दोन आजोबा आल्यात, दोघं मिळून आपलं करतात आणि पूर्ण त्या साईडपर्यंत नेणार आहे. जिथनं पाईप लावलेले ना तिथपर्यंत नेणार आणि तिथनं सगळं हे व्यवस्थित करून घेणार आहेत. चला आता हे बघा चहा त्यांना दिलता. हे बघा पिवळ्या फुलाची बी झाडं आहेत, हे बघा छान आल्यात. हे कट केलं तर लय पसरलं तर वाकडं तिकडं म्हणून, आणि एवढं मोठं झालं बघा, हे छान आलं आहे. आणि हे बघा फुलं किती छान आल्यात. कामामुळं काय होतंय, बाहेर यायचं लक्षातच राहत नाही. आणि फुलं किती मस्त आले ते. चला आता एक पूजेला घेऊन जाऊया, एक आपलं चार तेवढे झाडाला राहू द्या. झाडाला फुलं असली ना चांगले वाटतात. हे आमचं रातराणीचं इथं पण आहे, त्या साईडला पण आहे. तर अशी आपली ह्या साईडला पण फुलांची झाडं लावलेली आहेत. आणि हे बघा ह्या साईडला पण आहेत.
तुम्ही पाईप किती म्हणजे फुटल्या तर पूर्ण रस्त्यात का नाही 3-4 जागेला फुटलेले आहे. तर ते सगळंच सारखं सारखं नुकसान व्हायला नको म्हणून आता खोल उकरून घ्यायला चालू आहे. ते 2 जण आल्यात, ते दोघं जण उकरून घेणार पूर्ण. आणि त्यात ज्या साईडनं पाईप आपली पाण्याची असते ना त्या साईडनंच पाईप फिटिंग करून घेणार आहे सगळी. आणि त्यात डबल पाईप लावून घेणार, का की आता रस्ता झाला ना तर मग काढता येणार नाही आपल्याला, चांगला जर पक्का रस्ता झाला तर. आता अजून कच्चा रस्ता आहे त्यामुळं आपल्याला करता येते, म्हणून हे सगळं चालू केलं आहे आता काम. आणि आता काम बघूया आता किती वाजता होतंय. चला ते विहान ए मला कुठे गेलता?
दिलं काय? दे की आता, मला परत लक्ष ठेवायचं आहे.
हे बघा अशी काकाची घाई असत्या, काय बोलू देत नाहीत, बोलत नाहीत, लय घाई झालेली असते त्यांना कामाची. या चला जेवायला देते पटकन, मला पण काम आहे लय, गहू नीट करायचं आहे, पीठ दळून आणायचं आहे. ये मला गहू आणू.
मला शेतात जायचं आहे म्हणून थोडं आवरून.
तर बघा काकांना छोटं ताट दिलंय म्हणताय ना तुम्ही, तर काकाच सांगताल आता की त्यांना ताट कुठलं आवडतंय. हां
या जेवायला.
हां
मला ही बारकं ताट आवडते, म्हणजे कुस्करून खायला येते, त्यासाठी मी ह्यात खातो.
हां हां. आणि आम्हाला काय म्हणता, हां हे ताट नसलं ना तर काय म्हणतात, माझं ताट कुठं गेलं, माझं ताट कुठं गेलं असं म्हणत राहतात.
हे ताट नसलं तर करमत नाही त्यांना.
त्यामुळे त्यांना त्यांचं ताट स्पेशल तसंच ठेवायला लागतंय. आणि त्यांचं ताट जर कोणी घेतलं आणि त्यांच्या जेवाय टायमाला जर ताट नाही दिलं आणि दुसऱ्या ताटात दिलं तर त्यांचा सुरू होतोय दंगा की माझं ताट का घेतलं तुम्ही. <laughs> आणि तुम्ही म्हणताय की काकांना छोटं ताट कशाला देत आहे, पण त्यांना असं पातळ आमटी आणि कुस्करून खायला लागतंय त्यामुळं, आणि पोट भरत नाही सुकं सुकं खाल्लं तर, म्हणून आम्ही त्यांचं ताट स्पेशल आहे हे. आणि छोट्या ताटातच द्यायला लागते, साईडला वेगळ्या ताटात आपलं चपाती भात हे काय सगळं असेल ते वेगळ्या ताटात देतो. आणि रस्स्यासाठी हीच ताट वापरतात ते जेवायला. तर चला आता हे बघा आता इकडं काय चालू आहे, आता मी पालक लावती. हे बघा इथे तर डाळ आणि हे भात आहे. तर हे मस्तपैकी आत्ता परतून घेतो आणि आधी खाऊन टाकायचं, नाश्त्याला खायचं आणि मग पालकची आमटी भात चपाती सगळं हाय केलेलं ते खायचं नंतर. मग आत्ता भात खाऊया है ना, म्हणून गरम गरम भात मस्तपैकी जिरा तडका देऊन करूया. आणि नंतर मग डाळ लावूया, डाळ पालक बी गार होत्या. आणि बाकीची कामं आहेत अजून, गहू नीट करायचं आहे, लई पडले काम. चला तर फुलं अजून चढवलं नाहीत आणि काका चढवत्याला थोड्या उशीर ना. तर हे बघा एक फुल आपलं हे काय म्हणतात त्याला, चाफेचं, किती छान फुल आहे, छान दिसतंय. देवाऱ्यात फुलं नसली तर सोनं सोनं वाटतं, त्यामुळं आता काकांना सांगितलेलं आहे, काका आता फुलं चढवत्याल. तर फरसाणा घालून आलो ना म्हणू ताटात आधी जरा बघायला लागतंय बघ फरसाणा, ते खडा असत्यात, अचानक खाताना खडा लागला ना तर मग खाऊ वाटत नाही, त्यामुळे जरा ताटात घेऊन थोडंसंच टाकायचं, लई नाही टाकायचा, एकदम थोडासा.
चालेल. हे असं मध्ये तिरकं झालं नाही.
हां, बरं बाळगुमाई.
हं?
इथं पाईप फुटले असे. आता मी आलो आहे आपल्या फार्म हाऊसवर. फार्म हाऊसवर आता 2 ते 4 दिवस झाले आलो नव्हतो. तर म्हटलं आज तुम्ही बघितलं असेल सकाळी काय झालं. तर सकाळी काय झालं सांगतो तुम्हाला. सकाळी तिकडं घरी आपल्या नळाची जी पाईप असते ना, ती पाईप फुटली होती. तर नळाची पाईप फुटली होती, तर ती दुरुस्त करायला प्लंबर वगैरे आले होते. तर तिकडं वेळ गेला, त्यामुळे पप्पा काय आज फार्म हाऊसवर येऊ शकले नाहीत. तर म्हटलं मीच जाऊन आता फार्म हाऊसवर जाऊया आणि पाणी मारूया, कारण की झाडं आता 2 ते 3 दिवस झालं पाणी झाडांना नाही आहे. त्यामुळे झाडांना भाजीपाल्याला सगळ्यांना पाणी वगैरे मारून मग रिटर्न जाऊया. तर चला आता मी खास त्याच्यासाठी आलो तेवढ्यासाठी, कारण की आज काय काम नव्हतं. तर आता वाजले 4 बघा. तर बघूया आता जातो पटकन. ते पाण्याचा कॅन पण आणला होता भरून, ते पण ठेवून टाकतो. सर गाईज इकडं आहे मावळतं सूर्य आणि इकडं आपलं सोनं, खरं सोनं, आपलं पीक. तर बघा गहू बघा आता एकदम सोन्याच्या कलरमध्ये यायला लागले हळूहळू. आता थोडंसं कुठं कुठं हिरवा आहे, पण बाकी एकदम गोल्ड कलरमध्ये आलेलं आहे बघा. एकदम गोल्डिश कलर आला आहे एकदम मस्त. ऊन इकडं कोवळं आहे, म्हणजे मावळतं ऊन आहे आणि इकडं बघा चमकतं सोनं आहे. तर गाईज आत्ता बघा फायनली गाईज सगळं झाडांना वगैरे पाणी मारून झालेलं आहे. लॉनला पण पाणी मारले आणि मी आता आवरून निघतो. बोर तिकडं चालू ठेवलं थोडं, ते बंद करतो आणि निघतो गाईज. चला आता निघतो पटकन. अजून थोडं सामान पण घ्यायचं आहे, ते तुम्हाला दाखवतो पुढं. हे बघा लॉन पण हिरवं हिरवं गार झालेलं आहे. आणि चला आता पटकन जाऊया अंधारच्या आधी. आता वरून बघा किती छान दिसते गहू. ह्या पट्ट्यात गाईज एवढंच गहू आलं नव्हतं, त्यामुळे आम्ही इथं भाजी वगैरे लावली मध्ये. आणि इकडं पण साईडला कमी आलं, इकडं पण साईडला कमी आलं, बट मधून बघा पूर्ण एवढं पट्टा गहू चांगला आलेला आहे. आणि हरभरा तर बऱ्यापैकी आला आहे, फक्त तो कोपरा आहे ना तिथंच एवढा हरभरा कमी आला आहे. आणि ही साईडची जी लाईन आहे ना ती तेवढी एवढी चांगली वाढ झाली नाही, पण बाकी ओव्हरऑल भरपूर छान वाढ झालेली आहे. ते बघा स्वच्छ केलेलं कसं दिसायला लागले बघा. तशी झाडं होती सगळी पूर्ण इथंपर्यंत, तर आता स्वच्छ कसं केलं आहे बघा.